श्री स्वामी समर्थ. आज दासनवमी, त्यानिमित्ताने हा एक विशेष लेख मी तुम्हाला सांगणार आहे. श्री समर्थ रामदास आणि श्रीराम. श्री समर्थ रामदास आणि श्रीराम यांचं नातं म्हणजे दुधात विरघळलेली साखर, वेगळं करता येणं शक्यच नाही. श्रीराम म्हणजे समर्थांचा श्वास आणि ध्यास. हा श्रीरामाचा ध्यास घेऊनच समर्थांनी अगदी बालवयातच घर सोडले. रामा तुझ कारणे जीवलगांचा संग सोडला असे समर्थ सांगतात. समर्थांचा रामाचा जो ध्यास लागला होता तो एकाएकी निश्चितच नव्हता. समर्थांच्या घरात गेल्या बावीस पिढ्यांपासून श्रीरामांची उपासना चालत आली होती. त्याची पूर्वपुण्याई सूर्यजी पंत ठोसर आणि राणूबाई यांच्या पोटी जन्म घेतलेल्या नारायणपटाच्या पाठीशी होती. समर्थांचा जन्मही चैत्र शुद्ध नवमीच्या दिवशी म्हणजे रामनवमीला झाला होता. याला केवळ योगायोग म्हणता येणार नाही, तर समर्थांच्या हातून पुढे जे धर्मरक्षणाचे आणि रामाच्या उपासनेचे कार्य व्हायचे होते त्याचा एक सदैव दैवी संकेत होता. श्रीरामाच्या भेटीचा ध्यास घेतलेल्या नारायणाने नाशिकजवळील टाकळीत रामनामाचे पुरश्चरण सुरू केले. बालवयातच पाण्यात उभे राहून त्यांनी कठोर साधना केली आणि प्रत्यक्ष रामरायांचे दर्शन त्यांना घडले. श्रीराम हेच त्यांचे गुरु होते. ते स्वतःला या रामाचा दास म्हणून घेत. ते म्हणत असत, साह्य आम्हासी हनुमंत आराध्य दैवत श्री रघुनाथ, श्री गुरु श्री राम समर्थ काय उणे दासासी. वेदाध्ययन, विविध ग्रंथाचे अध्ययन, मंदिरातील पुराण श्रवण आदी गोष्टी तर त्यांनी या काळात केल्याच, पण सूर्यनमस्कार घालून उत्तम आरोग्य संपादन केले. व्यायाम, उपासना आणि अध्ययन या तिन्ही गोष्टींचा समर्थांच्या जीवनात महत्त्वाचे स्थान होते. समर्थांचे भाग्य एवढे थोर की साक्षात प्रभू रामचंद्राकडून त्यांना मंत्रदीक्षा मिळाली होती. त्यामुळे साहजिकच श्रीराम हे त्यांचे आराध्य दैवत होते. कुटुंबात रामोपासनेची परंपरा होतीच. त्यानंतर समर्थांनी भारत भ्रमण केले. अवघ्या भारतवर्षाची पाया पायी तीर्थयात्रा त्यांनी केली. या यात्रेत त्यांना जे भारत दर्शन घडले त्याचा मोठाच परिणाम समर्थांच्या मनावर झाला. त्यांनी भारतातील विदारक परिस्थितीचे दर्शन केले. भारतातील लोक दारिद्र्याने पिचले होते. अंगात गुलामगिरीची वृत्ती भिनली होती. लोक स्वत्व, स्वाभिमान आणि स्वधर्म विसरले होते. मोगली सत्ता क्रूर, अन्यायी आणि अत्याचारी होती. तिला विरोध करण्याचे लोक जणू विसरूनच गेले होते. धर्म बुडाला होता. मंदिरे नष्ट होत होती. मूर्तीची विटंबना होत होती. स्त्रियांचे तर अन्वित हाल होत होते. स्त्रिया सुरक्षित नव्हत्या. त्या अन्याय अत्याचाराच्या बळी ठरत होत्या. त्यांचे संरक्षण करण्याचे सामर्थ्य असलेली मनगटे कमजोर पडली होती. आपल्या दुर्दैवाचे दशावतार पाहण्यापलीकडे सामान्य जनता दुसरे काहीही करू शकत नव्हती. ही भयंकर परिस्थिती समर्थ रामदासांना विषण्ण करून गेली. भारत भ्रमण करतेवेळी हिमालयात समर्थांना प्रभू रामचंद्राचे दर्शन घडले. श्रीरामांकडून त्यांना धर्माच्या रक्षणासाठी कार्य करावे अशी प्रेरणा मिळाली होती. पुढे श्रीनगरमध्ये त्यांची भेट शिखांचे सहावे गुरु हरगोविंद सिंग यांच्याशी झाली. हरगोविंद सिंग आपल्याबरोबर दोन तलवारी बाळगत असत. शिवाय त्यांच्याजवळ सशस्त्र अशी फौज असे. हे पाहून समर्थांना आश्चर्य वाटले. त्यांनी त्याचे कारण विचारले. तेव्हा हरगोविंद सिंग म्हणाले, एक तलवार स्वरक्षणासाठी आणि दुसरी तलवार स्त्रियांच्या शील रक्षणासाठी आणि माझ्याजवळ असलेला फौजफाटा धर्माच्या रक्षणासाठी. जगात दुर्बलांना काही किंमत नसते. आपले संरक्षण आपल्यालाच करता आले पाहिजे. समर्थ त्यांच्या या विचारांनी प्रभावित झाले. यानंतर पुढे ते त्यांच्याबरोबर सुवर्ण मंदिरातही गेले. आपल्यालाही धर्मरक्षण करावयाचे असेल तर काय केले पाहिजे याचा अंदाज समर्थांना आला. त्यानंतर ते स्वतःजवळ शस्त्र बागू बाळगू लागले. त्यांना ते गुप्ती म्हणत. त्यांच्या जप करण्याच्या कुबडीत एक तलवार लपवलेली असे. आपल्या शिष्यांनाही समर्थांनी स्वाभिमान, स्वत्व आणि सामर्थ्याचा संदेश दिला होता. दृढनिश्चयी, पोलादी आणि कणखर मनगटाचे आणि मनाचे शिष्य तयार केले होते. समर्थांच्या घराण्यात गेल्या बत्तीस पिढ्या श्रीरामांची उपासना असली तरी पूर्वीच्या अनेक पिढ्यांपासून विठ्ठलाचीही उपासना आणि वारकरी परंपरा देखील होती. समर्थ श्रीराम आणि विठ्ठल यांच्यात भेद मानत नव्हते. दोन्हीही विष्णूचीच रूपे, परंतु मोगलांच्या अन्यायी आणि जुलमी सत्तेचा प्रतिकार तर करायला हवाच होता. विठ्ठलाचे शांत आणि सौम्य रूप लोकांमध्ये अन्यायाविरुद्ध जागृती करण्यासाठी उपयोगी पडणार नाही. प्राप्त काळाचा विचार करता समर्थांना असे एखादे दैवत हवे होते की ज्यायोगे लोकांच्या मनात अन्यायाचा प्रतिकार करण्याची उर्मी जागृत होईल, स्वत्व आणि स्वाभिमान जागृत होईल, गुलामगिरीची वृत्ती अंगी भिनलेल्या आणि शक्तिहीन झालेल्या समाजाला नवचैतन्य देईल अशी देवतेची उपासना त्यांना हवी होती. त्यांना त्याचा साक्षात्कार श्रीरामांच्या उपासनेत झाला. कोदंडधारी राम त्यांना आदर्श वाटला. अन्यायी अत्याचारी अशा रावणाचे परिपत्य करून त्याच्या बंदिवासात असलेल्या देवांना ज्याने मुक्त केले तो श्रीराम म्हणजे देवांचा देव. त्याला सहाय्य करणारा हनुमंत म्हणजे बल, बुद्धी, चातुर्य, स्वामिनिष्ठा आणि भक्तीचे प्रतीक. हातात शस्त्र घेऊन राक्षसांचे परिपात्य करणारी आणि अभय देणारी तुळजाभवानी ही दैवते समर्थांना त्या काळात दृष्टीने आदर्श वाटली. त्यांच्या उपासनेचा आदर्श लोकांसमोर ठेवण्याचा त्यांनी निर्धार केला. श्रीराम आणि हनुमंताची उपासना जाणीवपूर्वक स्वीकारताना समाजातील नेभळटपणा, करंटेपणा, अंगात भिनलेली गुलामीची वृत्ती जावी हा त्यांचा अंतरीचा हेतू होता. लोकांमध्ये बलोपासनेची आवड निर्माण व्हावी म्हणून त्यांनी गावोगावी मारुतीची स्थापना केली. आर आखाडे सुरू केले. मारुती रायाच्या उपासनेतून प्राप्त झालेल्या समर्थांचा उपयोग कसा करायचा हे समजण्यासाठी रामोपासनेचे महत्त्व सांगितले. राम आणि मारुती यांच्या उपासनेद्वारे लोकांमध्ये नवचैतन्य निर्माण करून समर्थांनी जणू मातीच्या पुतळ्यामध्ये प्राण फुंकले. राम आणि मारुती यांच्या उपासनेत लोकसंग्रह, समाजकल्याण, मानवता आणि राजकारण ही सर्व तत्त्वे समर्थांना अंतर्भूत आहेत असे वाटले. रामराय तर समर्थांच्या मनी ध्यानी सतत होतेच. आता जनतेलाही रामभक्तीचे महत्त्व पटवून देण्यासाठी त्यांनी कृष्णातीरी कार्य सुरू केले. समर्थांचे भारतभ्रमण झालेच होते. त्यातून आलेल्या अनुभवातून ते उद्गारले, बहु हिंडता सौख्य होणार नाही, शिनावे परी नातुडे हित काही. विचारे बरे अंतरा बोधविजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. समर्थ म्हणतात, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. या दोन ओळी अतिशय महत्त्वाच्या आहेत. या दोन गोष्टींची मागणी समर्थांनी रामाकडे केली आहे. पहिली म्हणजे सदा सर्वदा तुझे सानिध्य असावे, तुझा आणि माझा कधीही वियोग होऊ नये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुझ्या कारणात म्हणजेच तुझ्या कार्यातच माझे आयुष्य व्यतीत व्हावे. समर्थांच्या चरित्राकडे दृष्टिक्षेप टाकला असता त्यांच्या या दोन्ही मागण्या रामरायाने पूर्ण केल्याचे दिसते. रामाचा आणि त्यांचा कधीही वियोग झाला नाही. श्रीरामांचे चरित्र, त्यांचा आदर्श, त्यांची शिकवण यांचा आदर्श त्यांनी समाजापुढे ठेवला. आपले आयुष्य त्यांनी त्यातच व्यतीत केले. श्रीरामाची उपासना करताना त्यांनी श्रीरामांपुढे किती सुंदर आणि भव्य मागणी केली आहे हे पहा. कोमळ वाचा दे रे राम, विमळ करणी दे रे राम, प्रसंग ओळखी दे रे राम, धूर्त कळा मज दे रे राम, मागो नेने दे रे राम, मज न कळे दे रे राम, तुझी आवडी दे रे राम, दास म्हणे मज दे रे राम. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या निर्मितीसाठी जनजागृती करून समर्थांनी अनुकूल पार्श्वभूमी निर्माण करून मोठे सहाय्य केले. शिवरायांच्या स्वप्नातील स्वराज्य जेव्हा प्रत्यक्षात अवतरले तेव्हा समर्थांचा आनंद पुढील शब्दात प्रकट झाला आहे. बुडाला औरंग्या पापी, म्लेच्छांसंहार जाहला, मोडिले मांडली क्षेत्रे आनंद भुवनी. श्रीरामाची उपासना करताना समर्थांना पुढील प्रचिती आली. तोच उपदेश त्यांनी जनसामान्यांना उद्देशून केला. ते म्हणतात, मनी धरावे ते होते, विघ्न अवघेची नासोनी जाते, कृपा केली या रघुनाथे प्रचिती येते. लोकांनी सजग व्हावे, सावधान व्हावे, ज्ञान लोकांनी मिळवावे, रामोपसा रामोपासना करावी, यासाठी ते रामरायाला साकडे घालतात. कल्याण करी रामराया जनहित विवरी, अपराधी जन चुकतीची तुझा तूच सावरी. हे त्यांचे वैश्विक कल्याणासाठीचे रामरायाला मागणे आहे. आजही समर्थ रामदासांनी स्थापन केलेल्या मठातून रामभक्तीचा प्रहार, हनुमंताच्या बालोपासनेचा आदर्श आणि समर्थांनी उपदेश केलेल्या आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका या दिशेने कार्य सुरू केले आहे. आज दासनवमी आहे. असे महान कार्य कार्य करणाऱ्या समर्थ रामदासाच्या चरणी वंदन. तर तुम्हाला ही समर्थ रामदासांची दासबोध कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.